Basic hooponopono म्हणजे काय सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही सगळेजण वापरत असाल. माझ्या वर्कशॉपमध्ये सुद्धा जे येतात त्यांना मी विचारते, तुम्हाला basic hooponopono माहिती आहे का? येस, माहिती असतं. Advance Ho'oponopono माहिती आहे का? नाही, माहिती नसतं. म्हणूनच आज मी तुम्हाला basic hooponopono आणि Advance Ho'oponopono याच्यातला काय फरक आहे आणि दोन्हीचे काय बेनिफिट्स आहेत हे सांगणार आहे आणि त्याचा प्रूफसुद्धा दाखवणार आहे. नमस्कार, मी Smita Nirale, मी happiness लाईफस्टाईल कोच आहे आणि या चॅनलवर आपण आपलं लाईफ हॅपी आणि सक्सेसफुल कसं करू शकतो हे पाहत असतो. हे व्हिडिओज तुम्हाला आवडत आहेत का आणि याच्यामुळे तुम्हाला काही बेनिफिट्स होत आहेत का? आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकनसुद्धा प्रेस करा. आता hooponopono खूप पॉप्युलर झाला आहे. Dr Hew Len यांनी हे डिस्कवर केलं आणि जगामध्ये फेमस केलं, पॉप्युलर केलं आणि हे सगळीकडे अगदी मिलियन्स ऑफ पीपल लोक हे वापरत आहेत. मोस्ट ऑफ the time काय होतं, लोक जे वापरतात हे basic hooponopono असतं आणि असं वाटतं की हे इनफ आहे, यांनीच मला सगळे रिझल्ट्स आले पाहिजेत आणि तसं होत नाही. ॲक्च्युली basic होपोनोपोनोचे रिझल्ट्स बेसिक लेवलवर येतात आणि ॲडव्हान्स रिझल्ट्स मिळवण्यासाठी, डीपर रिझल्ट्स मिळवण्यासाठी Advance Ho'oponopono वापरलं पाहिजे, जे Dr Hew Len यांनी वापरलं होतं. तुम्हाला Dr Hew Len यांची फेमस स्टोरी माहितीच असेल. Dr Hew Len यांनी Advance Ho'oponopono करून क्रिमिनल्सना हील केलं होतं, मेंटल पेशंट्सना हील केलं होतं आणि ते सुद्धा त्यांना पर्सनली न भेटता, ते कधीही त्यांना भेटले नाही, काउन्सिलिंग नाही, मेडिकेशन नाही, त्यांनी फक्त Advance Ho'oponopono वापरून त्या पेशंट्सना हील केलं होतं. तर हे बेसिक आणि ॲडव्हान्स नक्की काय असतं हे आज आपण बघूया. तर basic hooponopono म्हणजे I am sorry, please forgive me, thank you, I love you हे चार स्टेटमेंट्स असतात आणि हे चार स्टेटमेंट्स आपल्याला रिपीटेडली चॅन्ट करायचे असतात. फक्त चॅन्ट नाही करायचे. बरेच लोक हे मिस्टेक करत असतात की मेकॅनिकली ते चॅन्टिंग चालू असतं, I am sorry, please forgive me, thank you, I love you, पण असं मेकॅनिकली चॅन्टिंग करून त्याचे रिझल्ट्स येत नाहीत. ही जी hooponopono प्रेयर आहे ही फील केली पाहिजे. I am sorry, कशासाठी सॉरी आहे ते सॉरी फील केलं पाहिजे. प्लीज फॉरगिव्ह मी, फॉरगिव्हनेस कशासाठी आहे तो फॉरगिव्हनेस फील केला पाहिजे. Thank you, तो ग्रेटफुलनेस ते thank you feel केलं पाहिजे. अँड I love you, ते लवसुद्धा फील केलं पाहिजे.
जेव्हा तुम्ही फील करून ही प्रेयर चॅन्ट करता तेव्हा त्याचे रिझल्ट्स नेक्स्ट लेवलचे असतात. याचं कारण काय आहे? कारण युनिवर्स फिलिंग्सवर काम करत असतो. सगळ्या युनिवर्समधल्या गोष्टी एनर्जी असतात आणि आपल्या फिलिंग्समध्ये सुद्धा एनर्जी असते आणि ही जी एनर्जी असते हीच युनिवर्सपर्यंत पोचत असते. आणि hooponopono प्रेयरमध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे. जेव्हा आपण ही चॅन्ट करतो तेव्हा आपण त्या पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये येत असतो, त्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशनमध्ये येत असतो आणि म्हणूनच आपल्याला पॉझिटिव्ह फील होतं आणि त्या पॉझिटिव्ह फिलिंगला युनिवर्स रिस्पॉन्ड करत असतो. hooponopono प्रेयर याचा अर्थ आहे टू रेक्टिफाय, टू क्लिअर. आणि जेव्हा आपण ही प्रेयर चॅन्ट करतो तेव्हा आपल्या आतली निगेटिव्हिटी क्लिअर होत असते. मग basic hooponopono जे आहे, हे जे चार स्टेटमेंट्स आहेत हे कधी वापरायचे असतात? basic hooponopono जे आहे हे नेहमी बाहेरच्या गोष्टींवर काम करत असतं. फॉर एक्झाम्पल, आपल्या घरातल्या वस्तू किंवा आपल्या आजूबाजूच्या वस्तू किंवा दुसरे लोक, आपले फॅमिली मेंबर्स किंवा फ्रेंड्स किंवा एखादी सिच्युएशन, एखादी चॅलेंजिंग सिच्युएशन, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या बाहेर आहेत, आपल्या आतमध्ये नाही आहेत. त्या गोष्टींसाठी basic hooponopono वापरल्या जातं, कारण एव्हरीथिंग is energy. त्या बाहेरच्या गोष्टीसुद्धा एनर्जी आहेत आणि आपण सुद्धा एनर्जी आहोत. म्हणूनच आपण त्या बाहेरच्या गोष्टींसाठी hooponopono प्रेयर वापरून त्या हील कर-, करू शकतो, त्या बदलू शकतो. पण basic hooponopono याचा रिझल्ट एका सर्टन लेवलपर्यंतच असतो, कारण बाहेरच्या गोष्टी आपण किती बदलणार? आपली जर फ्रिक्वेन्सी बदलली नाही तर परत परत चुकीच्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये येणार, कारण आपण चुकीच्या फ्रिक्वेन्सीवर व्हायब्रेट करत असतो. सारखं सारखं फक्त basic hooponopono करत राहिलं आणि अपेक्षा केली की माझं लाईफ सॉर्टेड व्हावं, माझ्या लाईफमधले सगळे प्रॉब्लेम्स निघून जावेत, तर तसं ॲक्च्युली होत नाही. law of attraction चं एक महत्त्वाचं प्रिन्सिपल आहे, लाईक अट्रॅक्ट्स लाईक. आपले जे व्हायब्रेशन्स असतात, म्हणजे आपण जे फील करतो किंवा जे विचार करत असतो, जे आपले बिलीफ्स असतात, त्याच सिमिलर गोष्टी आपण अट्रॅक्ट करत असतो. लाईक अट्रॅक्ट्स लाईक म्हणजे फॉर एक्झाम्पल, आपण जर रागीट असू, आपल्या माइंडमध्ये खूप राग असेल, तर सारखा सारखा आपल्याला तो राग फील होणार आहे आणि तशा सिच्युएशन्स आपल्या लाईफमध्ये येणार आहेत. मग आपण बाहेरच्या गोष्टीसाठी किती hooponopono केलं तरीसुद्धा एखादी ती सिच्युएशन तेव्हा तात्पुरती निघून जाईल, पण रिपीटेडली तशा सिच्युएशन्स लाईफमध्ये येत राहणार.
याचं कारण काय? कारण आपल्या माइंडमध्ये राग आहे. आपण रागाच्या फ्रिक्वेन्सीवर व्हायब्रेट करत आहोत आणि आपण सेम गोष्टी अट्रॅक्ट करणार. Like attracts like. मग हे कसं बदलायचं? याच्यासाठीच Advance Hooponopono करणं जरुरी असतं. Advance Hooponopono हे नेहमी आपल्या स्वतःवर केल्या जातं. हे सेल्फ क्लिअरिंग असतं. म्हणजे जेव्हा Advance Hooponopono केल्या जातं तेव्हा आपल्या आतला जो राग असतो की ज्यामुळे चुकीच्या सिच्युएशन्स आपण अट्रॅक्ट करत असतो, आपल्याला राग फील करून देणाऱ्या सिच्युएशन्स आपण जे अट्रॅक्ट करत असतो त्या सिच्युएशन्स अट्रॅक्ट होणं बंद होतं, कारण आपल्या आतला रागच निघून जातो, राईट? मग आपल्या आतमध्येच जर राग नसेल तर मग राग फील होणाऱ्या सिच्युएशन्स आपल्या लाईफमध्ये येणार नाही, म्हणजेच निगेटिव्ह सिच्युएशन्स आपल्या लाईफमध्ये येणार नाहीत. हे एक एक्झाम्पल आहे रागाचं. असं कुठल्याही निगेटिव्ह इमोशनबद्दल होऊ शकतं. जसं फ्रस्ट्रेशन आहे, हेल्पलेसनेस फील होणं आहे, लॅकचं फिलिंग असतं स्पेशली मनीच्या बाबतीत. हे जे सगळे निगेटिव्ह फिलिंग्स असतात हे आपल्या आतमध्ये असतात आणि हे फिलिंग्सच निगेटिव्ह सिच्युएशन्स आपल्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करत असतात. आपलं लाईफ म्हणजे आपल्या माइंडचं रिफ्लेक्शन असतं. मग आपल्या लाईफमधल्या सिच्युएशन्स क्लिअर करायच्या असतील, रेक्टिफाय करायच्या असतील, पॉझिटिव्ह करायच्या असतील तर त्याच्यासाठी आपल्या माइंडमधली हे जे निगेटिव्ह इमोशन्स असतात हे क्लिअर झाले पाहिजेत. आणि हे negative emotions, feelings, thoughts, beliefs हे सगळे क्लिअर करण्यासाठी Advance Hooponopono वापरल्या जातं. आणि Advance Hooponopono नेहमी स्वतःसाठी असतं, बाहेर बाहेरच्या गोष्टींसाठी नसतं. basic hooponopono जे असतं ते I am sorry, please forgive me, thank you, I love you हे विथ फिलिंग्स आपल्याला चॅन्ट करायचं असतं आणि हे मल्टिपल टाइम्स चॅन्ट करायचं असतं. सकाळी एकशे आठ वेळा आणि रात्री एकशे आठ वेळा असं जेव्हा हे चॅन्ट केलं जातं तेव्हा पॉझिटिव्ह फील व्हायला लागतं. पण Advance Hooponopono जे आहे हे खूप पॉवरफुल असतं. हे एवढ्या वेळेला चॅन्टिंग करायची गरज नसते, एकशे आठ वेळा चॅन्टिंग करायची याची गरज नसते. आणि Advance Hooponopono वापरत असताना कुठल्याही गोष्टीची रिस्पॉन्सिबिलिटी आपण घ्यायची असते. हा फरक आहे बेसिक आणि ॲडव्हान्समध्ये. basic hooponopono जनरली चॅन्ट केल्या जातं विथ फिलिंग्स, पण ॲडव्हान्स होपोनोपोनोमध्ये एखाद्या गोष्टीची किंवा आपल्या फिलिंग्सची किंवा आपल्या लाईफमधल्या चुकीच्या सिच्युएशन्सची रिस्पॉन्सिबिलिटी आपण घ्यायची असते.
कारण ती सिच्युएशन आपल्या लाईफमध्ये आपल्या माइंडसेटमुळे आलेली असते, आपल्या आतल्या निगेटिव्ह फिलिंग्समुळे, आपल्या निगेटिव्ह थॉट्समुळे किंवा बिलीफ्समुळे अट्रॅक्ट झालेली असते. Like attracts like. म्हणून त्या गोष्टीची जबाबदारी आपण घ्यायची असते आणि ती जबाबदारी घेऊन आपण आपल्या आतली निगेटिव्हिटी क्लिअर करायची असते. आणि जेव्हा ही क्लिअर होते तेव्हा आपल्या आतमध्ये पॉझिटिव्हिटी क्रिएट व्हायला लागते. निगेटिव्हिटी निघून गेली की तिथे पॉझिटिव्हिटी क्रिएट व्हायला लागते आणि मग पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या लाईफमध्ये अट्रॅक्ट व्हायला लागतात. Again like attracts like. तर असा हा बेसिक आणि ॲडव्हान्स hooponoponoमध्ये फरक आहे.
law of attraction बद्दल वाचनात आलेलं आहे बऱ्याच वेळेला, काही व्हिडिओज पण बघितलेले आहे आणि मला त्याच्याबद्दल अट्रॅ वाटलं की this is something positive which I should learn from a professional. तर त्याच्यामुळे मी अट्रॅक्ट झालो.
हम्म.
एक मी एक दोन ऍक्टिव्हिटी स्वतःहून करून बघितल्या मॅडम तुमच्या व्हिडिओ बघून आणि त्याच्यातनं मला बेनिफिट झाला आणि I thought things are working in the right direction.
हम्म. हा.
तर त्यामुळे मला उत्सुकता निर्माण झाली की मी हे एका प्रोफेशनल कोच कडून का शिकून घेऊ नये.
हम्म.
आणि मग त्याच्या पुढे मग ते आपलं सेशन अटेंड केलं आणि today I am here.
Very good. काय तुम्ही ट्राय केलं, कोणते टेक्निक ट्राय केलं?
हा, थोडासा मी basic hooponoponoचं ट्राय केलं होतं आणि law of attraction च्या काही गोष्टी थोड्याफार ट्राय केल्या होत्या.
हा. हम्म.
तर अ, त्याचा मला अ, म्हणजे especially getting in the new job याचा मला फायदा झाला त्याचा मला अ, त्या मला आणि माझ्या स्पाऊस दोघांनाही आम्हाला त्याचा बेनिफिट झाला आणि अ, त्या फार कॉन्क्रीट सोल्युशन मिळालं.
हम्म. अच्छा. व्हेरी
म्हणजे असं नाही की म्हणजे काहीतरी झालं असं नाही, म्हणजे बऱ्यापैकी कॉन्क्रीट त्याचं रिस्पॉन्स आम्हाला आल्यामुळे तर मग मला असं लक्षात आलं की मग हे आपण बाकीच्या लाईफमधील आपले जे इश्यूज आहेत त्यांना आपण का करू नये.
हा.
एवढं चांगलं टेक्निक उपलब्ध आहे आणि एवढ्या चांगल्या कोच उपलब्ध आहेत आपल्याला मरा मराठीतून शिकण्यासाठी.
हा. हा.
तर मग म्हटलं त्या हेतूने मग मी पुढे जायचं ठरवलं आणि एक प्रोफेशनल म्हणजे अ, असं नको की केवळ नुसतं आपण ऐकलोय, बघितलं आणि केलं, पण एक सायंटिफिकली काय त्याच्या स्टेप्स आहेत, म्हणजे आपण काय कुठे म्हणजे कुठे चुकतोय का, कुठे कमी पडतोय का, त्याच्यावर सगळ्यावर एक गायडन्स मिळावा अ, या हेतूने मी ते पुढे जायचं ठरवलं आणि म्हणून आज मी या कोर्ससाठी इथे आहे, स्वतःला अवेलेबल केली.
हम्म. हा. हम्म.
Thank you.
Thank you. आता या माझ्या स्टुडंटनी आधी basic hooponopono वापरलं होतं, काही law of attraction चे टेक्निक्स वापरले होते, त्यामुळे त्यांना थोडे रिझल्ट्स मिळाले होते. रिझल्ट्स मिळत नाहीत असं नाही, रिझल्ट्स नक्कीच मिळतात, पण मोठे रिझल्ट्स मिळवण्यासाठी, आपलं लाईफ ट्रान्सफॉर्म करण्यासाठी Advance Ho'oponopono बेस्ट असतं. त्यांनी रिझल्ट्स लवकर मिळतात आणि आपलं लाईफ फास्ट ट्रॅक होत असतं. कसा होता तुमचा journey in general? Fifteen days, three weeks? <laughs>
Transforming होता.
Life transforming.
transforming होता, Life transforming होता. बराचसा फरक पडला. म्हणजे एक अप्रोच खूप बदलला माझ्या बाबतीत. म्हणजे म्हणजे असं मी स्वतःवर कंट्रोल आल्यासारखं मला वाटतं, स्वतःवर आणि परिस्थितीवर, जो आधी नव्हता मला वाटत. आता म्हणजे म्हणजे बरंच म्हणजे जे जे रिलॅक्सेशन आपण केलं त्याच्यामुळे असं जास्त कॉन्फिडंट वाटतं की yes, things will happen as per my wish. म्हणजे मी जसं मला अपेक्षित आहे तशा गोष्टी होतील. मी व्हिज्युअलायझेशन व्यवस्थित करायला शिकलो, ग्रॅटिट्यूड केलं, राग बऱ्यापैकी निघून गेला माझ्या ह्याच्यातनं. म्हणजे जो पूर्वी जो सतत राग होता तो तो आता म्हणजे छोटे छोटे इन्स्टन्सेस होता, पण ते आता म्हणजे मी एलिमिनेट करतोय. म्हणजे त्याच्यातनं मुख्य म्हणजे कॉन्फिडन्स खूप वाढला पुष्कळ म्हणजे प्रमाणात, की येस, म्हणजे गोष्टी आपण म्हणजे असं पूर्वी असं फिफ्टी फिफ्टी, अरे होईल का नाही, असं होईल का नाही, तसंच होईल का नाही, असं सगळं डाऊट व्हायचा.
Doubt असतो. हम्म.
आता तसं वाटत नाहीये. म्हणजे I think this things will, मला तर असं कॉन्फिडन्स वाटलं की होणारच, की या गोष्टी ज्या मला अपेक्षित आहेत कामातनं, म्हणजे आणि त्या होताना दिसतात मला. म्हणजे काही वेळेला बॅरियर्स एलिमिनेट होताना दिसत आहेत.
हो.
म्हणजे तो मला दोन तीन दिवसात कामाच्या बाबतीत मला अनुभव आला. म्हणजे काही थोडे बॅरियर्स होते कामावर पुढे जाण्यामध्ये, तर ते आपोआप गेले, म्हणजे काही न करता.
हो.
म्हणजे त्याच्यातनं ते तो फरक मला जाणवतो. म्हणजे तो दृश्य म्हटलं ना, tangible tangible difference,
हो, tangible, yes, tangible result मिळतात त्याच्यामध्ये. <laughs>
tangible results मला दिसलेला आहे त्याच्यामुळे. त्यामुळे हे करायलाच पाहिजे मला आता through out the life.
Yes yes. तुम्हाला Advance Ho'oponopono शिकण्यामध्ये इंटरेस्ट आहे का? तुमचं लाईफ ट्रान्सफॉर्म करण्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे का? तुमचं लाईफ फास्ट ट्रॅक करण्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे का? येस, मग तुम्ही संडेचा फ्री वेबिनार अटेंड करा आणि हा वेबिनार अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर रजिस्टर करा. जेव्हा तुम्ही या वेबिनारमध्ये याल तेव्हा तुमच्या आतमध्ये नक्की काय निगेटिव्हिटी आहे, काय क्लिअर करायला पाहिजे आणि ते Advance Ho'oponopono वापरून कशा पद्धतीने क्लिअर करता येईल हे सगळे डिटेल्स तुम्हाला समजतील आणि त्याच्यावर वर्क करणं तुम्हाला इझी होईल. सो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर रजिस्टर करा आणि संडेचा सेवन पी एमचा वर्कशॉप अटेंड करा. I hope आजच्या व्हिडिओतली ही इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी व्हॅल्युएबल होती. basic hooponopono आणि Advance Ho'oponopono याच्यातला काय फरक आहे हे तुम्हाला नक्कीच समजलं असेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये सुद्धा शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणाऱ्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर रजिस्टर करून संडेचा वेबिनार अटेंड करा. नेहमी हॅपी राहा, खुश राहा. Thank you.